आणि आम्ही आपली वाट बघत बसलो तिकडे. नंतर कुठून काय तुम्हाला मेसेज आला, कुठून फोन आला कोणाचा, सगळे गायब, टांगा पलटी घोडे फरार, चित भी मेरी पट भी मेरा. असं विजयराव एकदम भारी काम तुम्ही करू नका. काय असतं याच्यामध्ये, खोटं लपत नाही. संसदीय कार्यप्रणालीप्रमाणे आम्ही विरोधकांचंही मनोगत जाणून घेणं, त्यांचं मत जाणून घेणं, कारण आपण वेगवेगळ्या वेळे वेगवेगळी भूमिका घेता. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणता, मग ओबीसी मधून मिळालं पाहिजे का, का वेगळं मिळालं पाहिजे, या सगळ्या मिटिंगला बैठकीला आपण आला नाहीत. आणि खरं म्हणजे आम्ही परंपरा पाळणारे आहोत म्हणून आपल्याला बैठकीला बोलवलं. अरे मला तर त्या दिवशी बाळासाहेब थोरात भेटले, मला म्हणाले बाबा बाबांना पत्र द्या, त्यांनी लेखी पत्र दिलं, लगेच बाबांनाही पत्र आम्ही दिलं आणि आम्ही आपली वाट बघत बसलो तिकडे. नंतर कुठून काय तुम्हाला मेसेज आला, कुठून फोन आला कोणाचा, सगळे गायब, टांगा पलटी घोडे फरार. हा नव्हती अपेक्षा, हा हे नव्हतं आम्हाला नाही. आणि म्हणाले, तुम्ही म्हणालात मराठा आंदोलकांना सांगता जाऊन एकदम विरोधी भूमिका, मग ओबीसी आंदोलनाकडे जाऊन त्या ठिकाणी त्यांना वेगळं सांगता. म्हणून आपल्या सगळ्यांची भूमिका जी आहे, ही भूमिका जी आहे ना एका पेजवर आली पाहिजे. तुम्ही मगाशी म्हणाला ना, नाही नाही तुम्ही म्हणा मगाशी म्हणाला अरे आम्हाला बैठकीला का नाही नेलं, बैठकीला का नाही नेलं. अरे बाबा गुलाल उधळला, सगळं झालं, बैठकीला का नाही नेलं, एवढा राग का धरता तुम्ही? बै तुम्हाला बैठकीला, प्रत्येक बैठकीला विरोधी पक्षनेता म्हणून आम्ही बोलवतो विजयराव. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, बघा तुमच्या भूमिका तुम्ही वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या भूमिका घेतल्या, म्हणजे चित भी मेरी पट भी मेरा, असं विजयराव एकदम भारी काम तुम्ही करू नका. काय असतं याच्यामध्ये, खोटं लपत नाही.